नमस्कार सर्वांना मी रश्मी तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ मध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता हा बऱ्याच महिलांना आलेला आहे तर काही महिलांना आलेला नाही तीस तारीख उलटून गेली आज एक आले तारीख आलेली आहे तरी बऱ्याच महिलांना अजूनही काही जणांना पेमेंट आलेलं नाही तर ते का आलेलं नाही त्या संदर्भात महाराष्ट्राच्या महिला व बाल विकास अधिकारी आदिती तटकरे मॅडमनी काय सांगितलेलं आहे तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये मध्ये पाहणार आहोत वितरण आहे त्याची सुरुवात केली पंचवीस सव्वीस आणि एकोणतीस तारखेला अशा तीन दिवसामध्ये गेलेला आहे आजही पहाटेच्या वेळेला काही डिस्बर्समेंट डीबीटी झालेले आहेत त्या संदर्भातला सविस्तर आकडा हा संध्याकाळपर्यंत येईल पण पन साधारणपणे एक कोटी महिलांना जो आहे तो या तीन दिवशी जो आम्ही लाभ वितरित केला डीबीटी केला त्याच्यामध्ये गेलेला आहे आणि याच्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये स्क्रुटिनी अभावी ज्या महिलांना लाभ मिळाला नव्हता त्यांना जुलै ऑगस्ट आणि चा 4500 चा चा सप्टेंबर महिन्याचा असा चार हजार पाचशेचा लाभ वितरित झालाय काही महिला आहेत ज्यांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा लाभ वितरित झाला होता त्यांना सप्टेंबर महिन्याचा वितरित करण्यात आलेला आहे त्यामुळे अशा पद्धतीनं ते आहे अजूनही अनेक महिला अशा आहेत ज्यांचा आधार सीडिंग झालेला नाहीये आणि म्हणून त्या पात्र असून सुद्धा आधार सीडिंग न झाल्यामुळे त्यांना लाभ मिळत नाहीये आम्ही आजही मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सन्मान्य मुख्यमंत्री मोदय दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळातील सहकार्यांसमोर हा अहवाल ठेवला की त्या त्या जिल्ह्यामध्ये त्या त्या पालकमंत्र्यांनी आधार सीडिंग मुळे वंचित राहिलेल्या आहेत त्या संदर्भामध्ये अधिक लक्ष केंद्रित करणं ते साधारणपणे काल प्रशासनाच्या स्थानिक प्रशासनाच्या रात्री हे निदर्शनास आले की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत एका व्यक्तीने जवळपास सदतीस अडतीस अर्ज वेगवेगळे आधार कार्ड जे असतील वेगवेगळ्या ज्या इतर शासकीय योजना आहेत जशी रोजगार हमी योजना असेल इतर काही योजनांसाठी जे आधार कार्ड आणि फॉर्म असतात त्याच्यातून ते त्यांनी लाडक्या बहिणीचे अर्ज भरून आ, आधार कार्ड आणि अकाउंट हे वेगळे आणि नाव महिलांची अशा पद्धतीनं अर्ज भरून त्यांनी घेतलेले होते काल स्थानिक प्रशासनाच्या ते लक्षात आलं आणि आता तिथं तहसीलदार आणि इतर, इतर सर्व अधिकारी हे गेलेले आहेत माझं स्वतः जिल्हाधिकाऱ्यांसोबत बोलणं झालं आणि आम्ही त्यांना आदेश दिलेले आहेत की जे हे सदतीस अडतीस अकाउंट आहेत ते संबंधित बँकेना संपर्क त्वरित करून त्यांना आदेश द्यावे की हे सगळे अकाउंट त्वरितच सील करण्यात यावे या अकाउंटमध्ये पुढच्या कालावधीमध्ये कुठलाच म्हणजे मुख्यमंत्री माझी लडकी बहीण तर वेगळाच झाला पण दुसरा कुठलाच शासकीय योजनेचा लाभ अथवा व्यवहार होता कामा नये अशा पद्धतीनं आदेश आम्ही दिलेले आहेत गेल्याही वेळेला जवळपास एक सातारा जिल्ह्यातील आणि काही ठिकाणच्या अशा पद्धतीच्या तक्रारी आलेल्या होत्या पण त्यांना व्हेरीफाय करत असताना जो आहे तो त्यांना लाभ काही वितरित झालेला नव्हता आणि मग त्याच्यावर विभाग म्हणून आणि स्थानिक प्रशासनाने जी काही कारवाई ती केली गुन्हेही दाखल केले आता ही सदर व्यक्ती आहे याच्यावरही संबंधित जे स्थानिक प्रशासन आहे हे पोलिसांमध्ये तिथल्या स्थानिक पोलीस स्थानकामध्ये त्या संदर्भामध्ये गुन्हा दाखल करणारच आहेत तत पण तत्पूर्वी ताबडतोब त्याचे जे काही सदतीस अडतीस अकाउंट आहेत हे सील केले जातील आणि त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा व्यवहार शासकीय योजनांचा असो अशासकीय योजनांचा हा निश्चितपणाने होऊ दिला जाणार नाही त्या महिलांचा संबंध आढळला तर महिलांची आम्हाला जी प्राथमिक स्वरूपात माहिती मिळाली त्या अकाउंट महिलांची नाहीये नावं जी त्यांनी फॉर्म भरलेले आहेत त्या महिलांच्या नावावर त्यांनी या अकाउंट वेगळे आहेत आणि आधार कार्ड वेगळे आहेत त्याच्यामुळे तशा पद्धतीचं प्रातिनिधिक स्वरूपात आलेलं आहे त्याची सविस्तर चौकशी झाल्यानंतर जी काही आहे ती करण्यात येईल त्याच्यामुळे नावं फक्त महिलांची आहेत आम्ही हे पण तिथं सूचना दिलेल्या आहेत की ज्या महिलांची नावं वापरण्यात आलेली आहेत फॉर्म भरण्यामध्ये त्यांना आधी या योजनेमध्ये या लाडकी बहीण योजनेमध्ये आणि त्यांनी त्यांचा रेग्युलर अर्ज भरलेला आहे का त्याला कुठला अकाउंट दिलेला आहे त्याला कुठला आधार कार्ड आहे ते या संदर्भातली पण शहानिशा निश्चितपणाने चौकशीमध्ये दृष्टिकोनातून महायुतीच्या सरकारनी जर ही योजना आणली असेल तर याचं स्वागतच प्रत्येक स्तरावरून होत आहे ज्या महिलांना लाभ मिळत आहे ते निश्चितपणाने आनंदायी आहेत आम्हाला अनेक वेळेला आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये गावामध्ये जातो आज प्रत्येक आठवड्याला इतक्या मोठ्या संख्येने सक्सेस स्टोरीज या योजनेच्या संदर्भातल्या सुद्धा येत आहेत की ज्या ज्या महिलांना लाभ वितरित होत आहेत त्यांनी चांगल्या पद्धतीनं काही त्यांचा रोजगार किंवा व्यवसाय छोट्या पद्धतीनं सुरू केलेल्याच सुद्धा अनेक सक्सेस स्टोरीज आहेत आणि कुठे ना कुठेतरी विरोधक यामुळेच एक धास्ती घेतलेली आहे काही जण म्हणतात की आम्ही महाविकास आघाडीची सत्ता आल्यानंतर ही योजनाच बंद करून टाकू आणि त्यांच्या अजेंडामध्ये ते म्हणतात मॅनिफेस्टो मध्ये म्हणतात की आम्ही याची रक्कम तीन हजार करू त्याच्यामुळे ते स्वतःच गोंधळलेले आहेत की या योजनेवर टीका करायची काही कंटिन्यू ठेवायची त्याच्यामुळे या गोंधळलेल्या परिस्थितीमध्ये ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांचं निश्चितपणाने आम्हाला जो मिळणाऱ्या प्रतिक्रिया ते ह्याच आहेत की ही योजना महायुतीच्या सरकारने आणलेली आहे एकनाथजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री या संदर्भामध्ये बारकाईनं लक्ष देऊन आहेत ही योजना बंद करण्याचं कुठलंही उद्दिष्ट महायुतीच्या सरकारचं नाही आणि चांगल्या रीत्या महिलांना सक्षम करण्याच्या भूमिकेतून ही आणलेली आहे ती अशाच पद्धतीनं चालू राहावी अशी सगळ्यांची इच्छा आहे खर तर गडकरी साहेब हे फक्त आमच्यासाठी नाही तर महाराष्ट्रातल्या तमाम जनतेसाठी एक आदरणीय व्यक्ती आहे आज त्यांचं विकासात्मक जे धोरण आहे काम करण्याची पद्धत आहे या संदर्भामध्ये आम्हाला सगळ्यांना आमच्या सारख्या सगळ्यांनाच नेहमी प्रेरणा मिळत असते त्यांनी जे हे केलेलं वक्तव्य आहे ते मी ऐकलेलं नाहीये पण नागपूरमध्ये जो कार्यक्रम त्या ठिकाणी राज्यस्तरीय झाला त्याला गडकरी साहेबांची आवर्जून उपस्थिती होती आणि त्यांनी या योजनेबाबत प्रशंसाच केली उलट त्यांनी असं म्हटलं की ह्या योजनेतून अधिक चांगल्या पद्धतीनं आपण फायनान्शियल महिलांना स्टेबिलिटी कशी देऊ शकतो आणि त्यांना कायमस्वरूपी यातून उत्पन्न चालू राहावं या दृष्टिकोनातून आपल्याला काय त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करता येतील त्यांना काय प्रशिक्षण देता येईल या संदर्भातच मार्गदर्शन